माझी लाडकी बहीण आणि मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण हा जो कार्यक्रम पूर्ण राज्यामध्ये राबवला जातो आहे, त्याची सुरुवात जळगावमध्ये उद्याच्या दिवशी या ठिकाणी होते आहे. आणि आपण म्हटल्याप्रमाणे निश्चितपणाने जळगाव जिल्हा हा त्यांच्याकरता फलदायी जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर दोघंही सीट ह्या खासदारकीच्या महायुतीच्या निवडून आलेल्या आहे. आणि मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये सुद्धा येणारे जे निकाल आहेत ते फलदायीच येतील. उद्याच्या दिवशी दुपारी अडीच वाजता माननीय मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि आपल्या लाडक्या बहिणींना ते या ठिकाणी भेटून त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. हे बघा, आपण जर योजनांचा विषय केला तर महिलांकरता ज्या योजना या सरकारने केल्या आहेत त्या मागच्या काळात कधी झालेल्या नाही. खास करून मुलींना मोफत शिक्षण असेल, महिलांना अर्ध्या एस टीमध्ये प्रवास असेल, मुली जन्माला आली तर तिला या ठिकाणी एक लाख रुपये ती अठरा वर्षाच्या होईपर्यंतचा विषय असेल. त्याचबरोबर लाडकी बहीण ही जी योजना आहे त्याच्यामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये असेल. जे लोक वृद्ध आहे, महिला पुरुष, त्यांच्याकरता चार धाम करण्याचा विषय असेल. ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पुरुषांबरोबर महिलांना आणण्याकरता आणि त्यांचं जीवन उंचमान करण्याकरता हे सुंदर असे निर्णय घेतले. देशाच्या पातळीवर महिलांना मोफत शिक्षण देणारा, मुलींना मोफत शिक्षण देणारं हे पहिलं सरकार आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की महिलांकरता जे करता येईल ते करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. आमचा अंदाज आहे की चाळीस हजारापर्यंत लोक यावेत.
हे जनतेतलं मनातलं सरकार आलं आणि सर्व घटकाला न्याय देण्याच्या माध्यमातून मग मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, आदरणीय अजितदादा असतील आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम, त्याच्यामध्ये आमची लाडकी बहीण योजना या माध्यमातून मला वाटतं मुख्यमंत्री साहेबांचा दौरा आहे, त्याच्यामध्ये दोघी उपमुख्यमंत्री साहेब येत आहेत. आम्ही त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आमच्या माता भगिनींना विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमाचा यावं आणि आपण जर सर्वांनी फॉर्म भरले असतील तर स्वागत आहे, काहींचे फॉर्म राहिले असतील तर आपण लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आपण भरून घ्यावे आणि या योजनेचा लाभ घ्यावा, कारण प्रत्येक आमच्या भगिनीला मदतीचा हात देण्याचं काम आमचे लाडके मुख्यमंत्री यांनी दिलेलं आहे. पुन्हा आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की आपण जास्त आमच्या माता भगिनीने उद्याच्या कार्यक्रमाला यावं, कार्यक्रम बघावा, आपण स्वतःही फॉर्म भरा, आपल्या दुसऱ्या भगिनी राहिल्या असतील तर त्यांचाही आपण फॉर्म भरून घ्यावा. काही अडचणी असतील तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही शंभर टक्के मदत करण्याचा प्रयत्न करू.